जय आदिवासी मित्रांनो, मग Satish Pathave. तर मित्रांनो परत एक माझे नवीन व्हिडिओ तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज आम्ही आलो करवंदा कुठं आहे. तर रानमेवा का करवंदा हे आता उन्हाळ्याच्या सीझनला भरपूर प्रमाणात भेटतो. तर आज आपल्या बरोबर आहे अन्वेष, तिकडे आहे ना, हाय कर ना. तर अन्वेषला पण घेऊन आलो करवंदा खायला. टोटल आम्ही चौघ जण आलो. साहिल आहे, अजून एक काय रे ऋत्या एक आहे, म्हणजे आम्ही टोटल चौघ जण आलो. तर चला मित्रांनो, पहिल्यांदाच आलो करवंदा खुडायला, तर आहेत का नाही आता जाऊन हिरू रानात. तर बहुतेक पिकायला सुरुवात झाली असं कसा अंदाज आहे. तर चला तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ जर कोणी नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जर ऑलरेडी पहिलंच सबस्क्रायबर आहे तर लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला आता आपण करू करवंदा खुडायला सुरुवात. Let's go. तर मित्रांनो फायनली आता आम्ही रानात येऊन पोचलो. तर अन्वेषण ते चालले पुढं. तर मित्रांनो चला आपण आता हे रानात करवंदा खुडणार आहोत. हेच रानात आपण दरवेळेस आहे ना आंबळा पण खोडायला येत असतो. तर आता आपण इथंच करवंदा पण खुडणार आहोत. आता हे वर्षी काय आंबळा पण खोडायला नाही आलो, त्याच्यामुळे करवंदा आले का ते माहीत नाही. तर चला आता डायरेक्ट करवंदाच्या रानात. अन्वेष गेला पुढं फार बोकांडी बसून मामाचे. चला आपले गँग आता येऊ रे. खायला इथं पाणी अरे, याच्यात एक जण जातो का उतरून फडका भिजून ना. तर मित्रांनो आपल्या जी बाटली आहे पाणी गार राहायसाठी आहेत पुन्हा ना फडका भिजून आणू. साहिल याच्यात आहे ना फडका आहे. तर इथं पाणी म्हणजे पाणी तसं आहे ते पर प्यायला लोक पण पाणी चांगलं आहे, लोक पिता. आपल्याला फक्त फडका भिजून घ्यायचा, पाणी फक्त खराब नको करा, तळाला फडका बाहेर. तर मित्रांनो ह्याला औंधा रान पेटवला नाही, त्याच्यामुळे एकदम म्हणजे करवंदा बहुतेक असायची शक्यता आहे, कारण की रान पेटवल्यावर जळून जाता. आणि सगळ्यांना एक सूचना आहे मित्रांनो, राना पेटवीत जाऊ नका, कारण की ना राना पेटवल्यामुळे काय होतं, लावऱ्या सस कोकत्र्या रान कोंबड्या यांचं लय हाल होतं, कारण की यांचा वाढवच होत नाही, त्यांची अंडीच जळून जातात. त्याच्यामुळं मित्रांनो ना राना शक्यतो पेटवीत जाऊ नका, कारण की भरपूर नुकसान होतं. त्याच्यामुळे ना तेवढी काळजी घ्या, कारण की विनाकारण आपण राना पेटवून देतो आणि म्हणजे थोडक्यात जे प्राण्यांना पाळता येत नाही, ज्यांची अंडी बिंडी राहतात त्या तशीच जळून जातात. त्याचसाठी राणा पेटवीत जाऊ नका, त्यांचा पण वाढवा झाला पाहिजे. तर चला त्या जाऊ द्या, आता आपण करवंदा कडू. तर मित्रांनो हेरा इथं करवंदीची झाडा, पण त्यांना करवंद काय दिसत ना, मग आलीच नाही का वजळून गेली काय माहिती. अन्वेष अरे करवंद आहेत का नाही?
करवंदी झाडांना पर कच्ची पण करवंद दिसना. हे एक दोन दिसली कच्ची. या करवंदाच आवडी चालली का? हे इथं नाही आहेत पातळ पातळ पण कच्ची जा.
पप्पा
हा
काय बापा
हा ह्यात पण कच्ची आहे ना, करवंदच नाही ना.
पप्पा
हम्म आहेत का? अरे पक्की मठाली अरे, पण कच्ची सा. हे घे ते मामा ते.
चिक्कल.
हम्म खा चिक्का सकट खायचा, खाऊन घे ना. कस लागत राईट. आपल्या जांभळीचा झाड काय बसलंय, पिकली आहे रा आवडे लवकर. ह्या अन्वेष खूड, अन्वेष जांभळा खूड हे काळी काळी खूड ना. हे रिट्टा त्या देवाला काढून त्याला खुडू दे ना. अय्यो जांभळे खात अन्वेष, गोड आहे का तुराट आहे? तेरा मित्रांनो जांभळा पिकायला सुरुवात झाली. हेरावर लाल लाल का आता येतं वाटस कडत असल्यामुळे काही लोकांनी ठेवले नाही आम्ही. चला इथं आळवाचं झाड आहे पण त्याला काहीच नाही. मागच्या टायमाला आपल्याला इकडं कुठं राहिलं ह्या इथं बडी बडी करवंदा पण पिकलीच नाही अजून. हेरा जरा अन्वेष खोड
आणि कुठे ते हे रे ते वर
खा.
अरे ते वर आल्या डोक्या परत ते आहे ते.
हिट वर या ती ना अजून या काय त्या हातातली पडतील तुझ थांब मग खुडी तो.
मित्रांनो पाताळ पाताळ पिकली आहे बरं का, अजून भरपूर तर काय सुरुवात नाही, पाताळ पाताळचा कच्चे जास्त. हे इथे पिकले हे रा.
अजून भरगच्चा भर नाही, आत्ताशी सुरुवात आहे पिकायला. हे रा किती मस्त दिसता.
आळवा अन्वेष या काय आहे? हाय का ध्यानात तुला बारीकपणी मोकार काय काय रे?
थोडी या.
काय आहे? काय आहे या? काय आहे? ओळखू येतं का? आळवा आपले घरी आहेत ना? हे रा मोकार लागल्या पण अजून कच्ची जा पिकता नाही. हा त्याला आहेत का?
इकडे खाली, इकडे खाली वाक.
हम्म.
थोड. टाकून दे.
खोड गाशा बघू गोडा का कडवा? गडवा का गोड? मित्रांनो हेरा आपल्याला इथं गवसल्या करून हेरा मामाना अन्वेषला किती भारी दिला कडून गप गुच्छ से गुच्छ. हेरा इथं पिकल्या करवंदे भरपूर नाही पण आताशी सुरुवात झाली त्याच्यामुळे आता पाताळ पाताळ का होईना खुडून घ्यावं लागणार आपल्याला. भरपूर अजून सुरुवातच झा आत्ताशी सुरुवात झाल्यामुळं चांगली अशी भरपूर नाही तर आता आपल्याला हे असेच पाताळ पाताळ खुडून घ्यायला. गोडा खायला खुड इकडे यार कुडा इकडा कुडा ते ते तिथं नाही ते. हम्म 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 हे हेर मुंग्या रा मुंग्या त्याला मुंग्या.
इकडे येऊन खा. बी काढतो ना फोडकून टाकायचे, नाही तर मग बोचेच गुत्तला.
हम्म.
आणि वीस चाललाय खोडायचा आणि लगेच रेळायचा काम. काय गब्बल घे भरपूर खाऊन.
बाबा.
रानमेवा आहे ना.
हम्म.
अयो तिथे या काय
एकच होता.
कच्चाच होता काय. अन्वेषला डायरेक्ट उभा राहून खोडायला बसून खायला अन्वेष फार नाही का. बी फुरकून टक नाही तर लेंडू गुत्तला. हा खायचा आणि अशी फुरकून टाकायची, फू करायचा. हम्म शिकला. तर आता साहिलने त्याने खुडवायला सुरुवात केली. अन्वेषची पण खुडायला मदत चालू आहे. आवडी सासेली आहे याने. पण का असं गोसे गोस लागतं मग पटापट सासता नाही का.
पप्पा त्याच्यात या
हम्म कुणी का
ये इथं काला दिसत का?
कुणी का
ये इथं
नाही मला ना दिसला कुणी का
तुम्ही दिसत का?
नाही ना कुणी काय.
या इथं.
हा खुड अजून या काय तिथं आताच दिसला मला.
हा दोन.
हा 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 ना अजून पिकतीच नाही हेर तिथं आहेत अजून म मध्ये हे इकडं ते तिथं मागास कुठला तिथं होय.
काय काय
आताच सुरुवात झाली पिकायला नाही इकडं अन्वेष हे इथं आठ दिवसांबरोबर पिकतील.
काय
हम्म ते तिथं खाली यार मोठाले पिकलीच नाही अजून.
कोणाचं
दिसली का वाटते तिथं.
कोणाचं
हा तुला दिस ना अंगवात.
इथं
हा खुड कुठं आम्ही इकडं मंदिराच्या बाजू काय माहिती त्या साईडने इकडं आलो. हम्म म्हणजे तिकडं नाही गेलो पण म्हणजे तिकडच्या बाजून आलो. हा हा बघू तेच म्हटलं आता इथं थोडे थोडे जसे भेटतील तसे म्हटलं थोडे थोडे तोडावे आणि जाऊ म्हटलं, कारण की अजून पिकतच नाही. तर हा फांगुळ गावांची गँग आली करवंदा पर खालून वर आली भेटली का?
हा. भेटली
हा तुमच्या का खपली का अजून पिकताच नाही?
अजून नाही पिकता.
फांगुळ गावांना कंचेवाडीची साखरवाडी, साखरवाडीत मित्र आहे ना माझा
साखरवाडी. कोण?
विलास बाला, विलास चाऊबाला, त्याला सांगता Satish Pathave भेटलात म्हणून.
हा हा आहे ना, सांगू ना.
आता चालली घरी?
हा आता अशीच निघत निघत घरी जातो.
हा हा
ते मेन रस्त्याला जावं लागत ना मला तिकडे.
मग आता पार पाय पाय तिटव का?
हा
बापरे, मग तिथून ट्रकमध्ये?
तिथून एखादी ट्रक भेटली का जायचं.
हा हा चालेल चालेल.
गाडी तुमची आहे का? गाडी तुमची आहे होती वरती गाडी
कुठं? इकडं नाही, आमची गाडी इकडे खालतो ना, ते दुसरं कोणतरी वा.
मोटरसायकल. हा.
अन्वेष काय खातो? अन्वेषाचा मोठा ढीग मारून ठेवलाय करा जांभळांचा. जांभळा खातो काय? इथं पर बुईलच लागले जांभळा या. चला आज दिदीलच नाही त्यांचा जत्रेला तुला नाही ना?
हम्म. हम्म.
काय घ्यायचं दिदीला?
हम्म.
दिदीला काय घ्यायचं खेळ आहे?
गंगा खेळणी खेळणी.
हा खेळ ना, काय काय खेळणं घ्यायचा दिदीला? काय घ्यायचं खेळ आहे
हम्म.
दिदीला? खेळाय काय घ्यायचा? खुळखुळा.
हम्म.
चला.
पप्पा माझा बारीक पण होत मला मोर घेतला होता.
हा कोण?
तुवा.
हा हा काय आता इथं जरा मठ्ठाली करवंदा भेटल्या, गोडा पक्की मोठ्या मोर लय भारी.
हो.
हे असं मट्टर असल्यामुळे पटापट साचतं. काय हे रिट आहे खुड, हे इट इकडं हे इट हे गोड आहे का? आपल्याला आता परत आवडी का बसले. अर्धा भरलाय वाटत ना, अजून अर्धा कवा भरायचा. <laughs>
घालून थांब. यात देऊन मग
इकडे दूर
आज देऊन दे ना.
चांगले वान धुवून घे. त्या तोंडे धू कसा झालाय काळा कुळकुळीत फार.
मोठ्या पाटला
हे दडपून नव्हता काय तुला? तोंडे धुवून घे.
मामा पाणी घातले.
खाली इकडे नीट नाही नजर टाकायचं. नाही निघत. आवडी का खाली
करवंदा चिक लागलाय ना, बघू इकडे ये. हे <laughs> आमच्या चिक काढू दे.
थांब ना.
इटन वर चढ, इटन वर चढ, इटन वर चढायचं आता.
पडू नको बरं.
माय चढणार आहे. चला अन्वेष आता हे वाटणवर चढणार आहे. कडेनावर गेला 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 ठाकराचा गडी पोचला अन्वेष. ह्याला मित्रांनो वाट कसे अजून बारीकच आहे तरी एकदम परफेक्ट चढून गेलाय अन्वेष. शाबाश, शिकला. चला तर मित्रांनो आपल्याला आवडी करवंदा भेटली आहे. अर्धाच कुरकुल आहे पण भरपूर भेटले आपल्याला ते माने ना. थोडेच टायमात आपण गवसले, आपण काही जास्त हिंडलो नाही. त्या वपाय नेणारे माणसं तिथून गेले, त्याच्यामुळे मग आपण जास्त हिंडायचं तस तस तेच घेतले नाही.
तर आपल्याला खायला पुरते भेटले. तर मित्रांनो, आता आपण हे करवंदा खुडून आलो. आपल्याला काय चांगली भरपूर करवंदा भेटली नाही, पण तरी आपल्याला खायला पुरती भेटली आहे भरपूर, त्याच्यामुळे मग काय टेन्शन नाही. बरेचसे लोक आहे ना वापरसाठी खुडून नेतात, त्याच्यामुळे ना ज्या म्हणजे करवंदा जास्त पिकताय नाही आणि ज्या थोडी थोडी पिकत्या ते जसं काय वापणारे खुडून नेतात, त्याच्यामुळे जास्त भेटतं नाही, पण आपल्याला खायला पुरते भेटत्या. तर चला मित्रांनो, आता व्हिडिओ करतो बंद. चला, धन्यवाद.